सो गुड आफ्टरनून. आता वाजल्यात पावणे चार. आज सकाळी काय ब्लॉग शूट करायलाच भेटला नाही, कारण आपली इथं एक ऑफ झाली होती काकी. सो त्याच्यामुळं सकाळी उठून तिकडं सर्व गडबड, पावणे बारा वाजले तिकडनं येता येता. सो आल्यानंतर मग डायरेक्ट आंघोळ केली, जेवलो आणि झोपलो होतो मी. सो आता रिद्धीला घेऊन जाऊन आलो आहे स्कूलमधून. आता चाललो मी कल्याणला ताईला आणि काकूला घेऊन. ते आपल्याला काय घ्यायचं तिथे ते तुम्हाला सांगतोच मी आता पुढे. चला. नमस्कार, आपण आता चाललोय कल्याणला. कल्याणला आपल्याला थोडासा सामान राहिला आणायचा, आपला बाशिंग वगैरे काय सुपाऱ्या वगैरे काय खाणं असेल ते ते वगैरे घेऊन आपण आता आणायला चाललोय. तर आपण आता डायरेक्ट भेटू तुम्हाला कल्याणला. तिथे बाजारात कुठे आपण घ्यायला चाललोय ते तुम्हाला दाखवतो आता. चला. सो आता मानपाड्याला पोहोचलोय आपण. तर इकडनं आपण मानपाड्यावरनं बघू, आपल्या गाडीत गॅस पण नाहीये. जर तिथं गर्दी नसेल तर आपण गॅस टाकू, नाही तर आपण येता वेळेस आपल्या शील फाट्याला पण कल्याण फाट्यावर पण नवीन ऑनलाईन पंप झालाय, तिकडे टाकू.
नाही नाही लक्ष्मीला आता आम्हाला ते पाहिजे ना. आता आहे का नाही म्हणून तर आम्ही बोललो तुला, मग बोललो ना तुला. ना चारशे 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 रुपये तो देतो ना आपल्याला. आम्ही कशी हे करू? देते काय ते चारशे?
जे चल देस तिला.
साडेचारशे. नाही, चारशे रुपये.
नाही नाही ताई, आता जातावर नको. चारशे रुपयांत तो द्यायला तयार झाले तिथं आम्हाला, त्याचा काय एवढा हे नाही.
लावून ना इथे नऊवारी घेतो आम्ही.
कुठं? हा लवकर जायला इथे लवकर. चला चला, आता ताई चालली दुकानात नऊवारी घ्यायला, बघूया. चला आपण इथे लावू साईड.
आई हो तिकडे जायचं ना काका बदाम बघत होते.
खारका बदाम वगैरे बघायचे ना तिकडे. ही कोणला साडी? हा नऊवारी कोणला पाहिजे?
हा आईला आपलं फोटो जवळ ठेवायला.
हा हा हा
याच्यात भारी दुकान आहे, याच्यात भारी भारी दुकान साडेपाचशे
नाही कसं
आपण बघला ना की तिला तीनशे तीनशे ला आणल्या.
कमी करशील ना?
ते आठ वाले ते दोन तीनशे साईज मोठी आहे, नव्वद भरपूर साईज होते, साईज मोठी आहे.
दहावर आहे काय? बाया गेल्या जाम
जे साधी जी एखादी एखादी साधी जे कोणाला द्यायची?
नवरीची ती ही नवऱ्याची, ही नवरीची दाखव, खोलून दाखव ना मला.
ही नवऱ्याची आहे ना? नाही, ही नवरीची आहे ना? ठीक आहे, राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
ती तिला नाही द्यायला.
हा ती तिला हे करू. साडी कुठली कडले?
नाही, ह्यो कपडा कसा मिळतात आई?
चला साडी आणि पासोड्या दोघांना पण झाल्या आता आमच्या.
त्या टोपल्या टाकायला लागतं ना, तो या घेत ते घालायला.
आता आपण निघू पुढे. चला हा ठीक आहे चला.
हा, हे बघ, ह्यो काकण
हे बघा हे दोन जोडी घेतले आम्ही.
मग तो ताट कसं सजवलेला तो
घेतले का?
काकण घेतला अगो?
काकण घेतला.
काकण बिकण आहे.
नाण्याला गुंडलाचं सूत,
काकू काकू तिला काकण
हा दे.
अं, नाऱ्याच्या आटी,
लागेल, तिला लागेल म्हणले ना तिला.
तिला म्हणले दोन ठेवले.
नाऱ्याच्या आटी, नाऱ्याच्या आटी, अं, ल-
हा हा नारळ पण दे.
हा नारळाच्या आटी द्या.
लय लोकांची पिवली पट्टी
हा आहे का तुमच्याकडे? द्या मग.
आहे म्हणून तर मग सगळं आठवण करतो.
ताट मग आम्हाला माहित असेल तर सांगा.
हा
ओटना घेतला.
कोटना पण दे.
हा द्या तुमचं, तुम्हाला जे जे माहित आहे ना ते ते सामान द्या आम्हाला.
हा तुम्हाला हा. हा चालेल.
हे होम पुडा, होमाच्या काड्या, हे
बस द्या ना.
मावशी ते आमचं भटजी आणेल ना.
अं, नवरदेवाकडनं नवरीकडं जात.
हा
हे आणि एक लग्नाची वटी आणि एक हळदीची वटी बेगडीच्या दिवशी
अच्छा अच्छा ठीक आहे ठीक आहे.
ना काकण आहे
आहे का?
काका नाही.
तो.
हे बेगडीच्या दिवशी हळद घेऊन जाताना घेऊन जायचं नवरीकडं.
हा
अच्छा हा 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 ओके ओके.
अं, कट्यार नारळ आहे.
ते सगळं ते ताट कसं बोला ना.
नाही नारळ
हा, आठशे रुपये.
बाबा नको नको.
नको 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 जाम माग येतो.
हो पाहिजे का नाही लागते
अं, नवीन नव नवरी दारकाश आल्यावर माप ओलांडायला चावलाचा
मापट्यावर वाला
आपल्या इकडं हो ना.
आप
सगळ्यांच्यात ओलांडतात लक्ष्मी.
आपले तांबे ठेवतात ना.
नाही नाही आपल्या तांब्या ठेवतात आणि ताट ठेवतात तिथं पाय हे करायची.
आता हे सिरियल बघून हा
काय वाटेल का?
हे बघा हे दोन कागद घेतले ना आपण.
वाट्याचे वीस रुपयाला.
आणि इथं हा ह्यो थोडासा सामान घेतलाय, बाकी सामान गाडीत आहे आपल्या, बाकी सामान काकूच्या याच्यानं. आणि आपण आता आहे आता कल्याणच्या मार्केटमध्ये.
ते आता आता पाहावं लागेल तुम्हाला.
ही आपली गाडी
देतो ना जरा दोन मिनिटं.
बघा, एवढा सामान काढलं सगळ्या काकूंचा. किती झाले ती मावशी लावते हिसाब आता, कशाचे काय काय लावलं.
बोला रे या.
काय राहिलं आपला?
कांदे ठेवायला कांदे
हा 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 आता एक दोन वस्त्या राहिल्यात, ते झालं का आपला सरळ घरच्या रस्त्याला. मग आणखीन कुठं जायचं पुढे मला कोणाला तरी घेऊन ते तुम्हाला सांगतो मी. चला
हे बघा, या बेगडीच्या दिवशी
तुम्ही बघितलंच आता सर्व सामान किती आपलं आहे आणि किती नाही.
हे घेऊन जाते तेव्हा ना.
सर्व सामान घेऊन झालं आपलं आता. पण आता एक दोन वस्ती राहिल्यात, त्या दोन वस्ती घेऊन आपण आता घ्यायला जाऊ. त्या घेतल्या का मग आपण घरी जाऊ. चला इकडे बघा आता आपण आलोय कल्याणमध्ये फुल मार्केटला. इकडे पाठीमागं बघू शकता आपल्या या साईडला पूर्ण फुल मार्केट आहे. आणि ताई आणि काकू इथं फुलं घेतात. ताई घेतं आम्हाला घरच्याला नाही, त्यांची येते.
आपली नाही.
ठीक आहे.
दोन दिलं कवऱ्याला दहा रुपयाला.
किती झाले रे?
वीसला तीन दे ना. अरे दे वीसला तीन.
वीस रुपये का
<laughs>
कितना हुआ?
चालीस चालीस आठ आठ दोन सोळा एक सौ साठ चापेगा अस्सी.
एकशे साठ. एकशे हां एकशे ऐंशी झाले बरोबर, एकशे ऐंशी झाले. या इकडे कल्याणला फुल मार्केटमध्ये इकडे तुम्हाला सर्व.
उद्या यायचं का वगैरे?
चल येऊ आपण, काम कर मला, चाल येऊ आपण काकालचे गाजरांसाठी
हा घे मग ते गजरे बघायसाठीच बरं.
तिकडे नाहीत गजर.
जन. हा नाही ताई तिथं या रिद्धीला घे ना उद्याला.
नाही ना हे कसं? आ, थांब थांब थांब, पाच देल.
पन्नासला चार आहेत. <laughs> मी वारवले,
दे ना चार.
मी वारवले. तिने चार सांगलं, तिने तीन सांगलं, मी चार केलं.
चार दे का स्वस्त.
हे जे हे पैसे
मग गजरे पन्नासचे चार दिले ना मग काय?
ताई रिद्धीला काढायचे पन्नासशे नंतर
मोगऱ्याचं कल्याण
हो हे बघ कल्याणचं.
घेतलं कल्याणवाला रिद्धी रिद्धी रिद्धीला माझे माझे
आवरे कुठं दिलं?
केवढ्याला आहे मोगरा?
रिद्धीला पन्नासला चार.
पन्नासला चार घेते का?
हे बघ काकूनी काय घेतला, ही वेण्या घेतल्या काकूनी.
यांना पण लावू ना उद्या.
हां
बाथरूम बाहेर ना नशील येऊ.
हे दे चला ते पण पन्नास
किती आहे
काय
पन्नास भागदा.
दे आता, चल तो उभी करायला ठेवतो आता, दे ना ये बाय.
बनवून विके आली बघा,
अरे ये बाय दे ना आता.
बसला बसला बनवतो.
अजून तीन बनवणार तर अजून एक गिरायक येणार, पन्नास रुपये दुसरं येणार तीन.
चला असं तुम्ही यांना उद्या
ठीक आहे चला. ये आपल्याला घेतले रिद्धीला आणि यो घेतले काकूनी घरीला. ताई जे यो.
काय दिलं नाही ना तुम्ही?
हो दिलं, मी दिलं माझे नाही दिलं.
दिलं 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 दिलं.
आहे ना. हा,
चला अरे बघते का?
हार बघता का तिथं समोर बघूया ना. चले आता आपल्या कलीवाले पाहिजे होते, रिद्धीला गजरा लागतो तर आपण ते झाले. आता इथं हार बघूया.
एकशे वीस बोलतो,
एवढा मोठा फोटो कसा आपला मोठा
फोटो काकाचा मोठाच आहे असा. तिथं नाही केलं तुला
कमी कर ना का
शंभर रुपये देतो तो.
तो बोला बाबा.
गुलाबाचा बघूया कितीला.
दीडशे रुपये दिला बघ.
ना सांगता बोंबलं ना मग.
कनाडी
तुम्ही तिला पोरीला घेतलं ना, बायकोला नाही घेतलं तर
काय काय मग त्याने ती किती आहे? चार आहेत ना.
किती नाही जाम मोठा आहे म्हणजे जाम मोठा काकू.
कितीला अरे जाम मोठा आहे आतमध्ये बघूया. करवा येतो
एकशे वीस रुपये.
कमी कर,
तो बघ किती भारी देतो तो. एकशे वीस रुपये शंभर रुपये द्यायला तयार झाले तिथं.
शंभर रुपये द्यायला त्याला,
शंभर रुपये
ऐंशी रुपये
त्याचा त्याचा तो भारी आहे ताई. त्याच्याने ती फुला भारी आहे बघ त्याने. ती ती फुला पिवली टाकल्या, ती ती फुला बघ, ती पिवली फुला टाकल्या बघ त्याने. ताई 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 यो बघ फुला बघ यान ती. हे देईल शंभर रुपयाने. ए ऐंशीला देते ना यो. याने ही फुलं बघ ना, ही फुलं ए शंभर रुपये शो येते ना या फुला.
केवढ्याला? शो पण देते ना.
दे
दे रे दे रे एक काट.
टाकायचं ना त्याला.
तेच ना, काही मेहनत कला करत अजून.
हां जा बघा हे फुल, हे फोटो काकाच्या फोटोला घेतले हार. हो इथं हार किती स्वस्त आहे बघा, शंभर रुपयाला हा हार दिला त्यांनी आपल्याला.
हा कुठला पण दे.
सो आता आपण
अक्षयला कुठे जायचं होतं बोल.
अक्षयला जायचा होता, तो आमचा कल्याण उल्हासनगरला फेरी मारशी केला, पण नाही भेटणार टाईम बोला. आणि आपल्याला बोला इथून अजून का कांदा बटाटे घ्यायला जायचं, इथं अजून अजून मला बाईला घेऊन जायचं.
आता बाई ना अजून बाईला घेऊन जायचं. अं, जाता उकली आणायचं सांगायचं ना त्याला.
हो. नाही ते ते सांगितलं त्याला काम आहे बरं, नाही जमणार बोला. सो चला या आपण आता हे इथून तर घेऊन झाले आपला सामान घ्यायचं ते. आता आपण इथून निघू डायरेक्ट पुढच्या रस्त्यात. चला या.
येणी घेते का सविताला घेऊ का?
काय नाही चला या.
नाही लोक
<clears throat> ताई काढते एक किलो आता, तिचं वजन झाल्यानंतर नाही झालं आठशे दिले अजून ताई टाक.
हे बाजून झालं ते मालूम नाही.
क्या खीरा तीस रुपए किलो हो गया दादा.
हा झालं ताई. हा हो गया हो गया रे हो गया.
एक खोलो पीस खोलो.
नाही पाहिजे
हाँ पिशवी बोलू काकू.
थैली दे रे.
काही का नाही घेते किती
ये नहीं, इसमें वो वांगी देता ना, वांगी ये भी डालो ना, तरी डालो ना,
अरे बाबा मैं आम किस में देगा?
वांगी का काही का ना
तरी टाका ना इसमें, तरी टाका ना.
अरे <laughs> ताई पिशवी टाक दे.
गाजर काढ का ना काय तुझा
है क्या मटर?
अरे दुसरं पिशवी आण ना, आंबे आणलं ते आणलं की लोक
ये ना आंब्याला दे ना. अरे आलं ते
अरे बाबा वो आम अलग है रे बाबा.
आंबा आलं ते.
<clears throat>
हाँ बोला मटर, मटर साठ चालीस रुपये, चालीस
नुसती गाजर ती ना थांब थांब दे.
तिथे वाटाणे. हम्म
हे दे. अशी मोठी काढ ना पिशवी. तू धंदा करताना पिशवी नाही.
अरे बाबा तू
नाही नाही इथं
तू घाल तुझी आणि ठेव बरं. उद्या मी कुठं द्याव तुला चावलं उद्या चावलं लागलं तर तुला भरायला घालीन ना गजरा.
असं बरोबर. आतमध्ये बघा.
तिला चुरा भरायला घरा येणार आहे.
हो हो घरा येणार आहे.
हा
मग गजरा घालीन ना ते
तुला भरायचेत ना वांगी?
वांगी
हा मग हे बघ तू गेली बघ.
पाच किलो घेऊ ना.
हम्म.
उद्या वाटाणे का टाकू आपण?
तो तिकडे गेलाय, पिशवी आणायला गेलाय.
काय पैसे देते ना
कशी आहे? अरे मग कशी भरली नाही बारीकच टाक.
किती घेताय हे?
पाच किलो सतरा वेळा नको ना वरती दे ना अशा टाक.
पाच किलो. हो हो बरोबर आहे मग.
आता उद्याचा दिवस आहे, बरोबर आहे ना?
हा आपण आता इकडनं गजरे वगैरे घेतले, हार वगैरे घेतला.
म्हणजे तुला कवा
आता इथंच वा जागेच आपल्याला इथं भेटला या भाजीवाला, तर त्याच्याकडनं मी घेतले मला आंबे आणि काकू घेते इथून त्याच्याकडनं वांगी.
शुक्रवारच्या इथे कोणते चांगले पिशवी?
गेलाय तो आणायला तिथे.
नाही गजरा घेताना हा दे बरोबर.
ताई जरी घेतला,
हम्म पोरांना किती पन्नास रुपयाचे ना?
ताई घेतला
हम्म.
ए ए जे पैसे
एक मीटर अजून दे का? दहा रुपयाचं पन्नास रुपये दहा रुपयाचं दे.
ताई साठचा जे म्हणा तो.
पचास का ना?
नाही, एक ही मीटर दे, छोटी
यांच्या दाची नोट,
चला.
आहे ना रिद्धीला ग.
यांच्या तिला यांच्या दाची नोट ताई, दाची नोट काढी ताई.
हो, कितना है देखो, कितना होगा?
पन्नासला कुठे आहे तो?
बघ बघ ना, दाखव.
एक दोन तीन चार पाच. झूठ नहीं बोलेगा ताई, पाच.
ताई कपला
हो कापलं जा पटकन
आहे ना और है और मांगता
जान.
आहे का? मग तू काढ ना ग, यो येतो ना.
साठ साठचा कर, साठचा आहे
मग सातशेच केले.
आई मांस बहुत है, आपको कितना चाहिए?
कुठचा साठचा केले?
यो दहाचा ना ते पन्नासच ना.
ये दूसरा देखो ना, काली वाला देखो ना, काली वाला, काली वाला दिखाओ ना.
तुझं पिशवी नाही दिली अशीच नेऊ का मी?
ये काली वाला दाखव ना, दुसरा दाखव ना.
दस रुपये दे.
बघ ना, हे बघ कसं दिले ना सफेद पण बघ ना, ते परवानच्याला राहणार नाही,
तो काला पडलं सकाळच्या संचाल या होता मग
ताजा माल खाली करना
सविताला येड लागले.
तेच सांगते
बोलता ताई.
हा उद्या आणणार का?
नाही परवणला ताई ते याच्यावर
ताई मस्त गजरा ताई, अभी उठा के डाला.
हे बघ लाल लाल पडली बघ.
गजरावलीच्या गजर. शी बापरे, गजरा घेतले आता, घेतली गाडी भरली. आता ही गेली तिच्या धागावल्याच्या जवळ ते सुया आणि बंडाल घ्यायला. आता वाजल्या इथं साडेपाच. आता बाईला फोन करता, मग बाईला घेऊन जायचं आपल्याला अजून. तिला जायचा कुठं तो सांगता मी तुम्हाला कुठं जायचा तिला घेऊन. चला या आता येतीलच, मग आपण निघू इथून डायरेक्ट घरा जायला. इथून आता रस्त्याने जाता जाता आपली इथं कल्याण फाट्या नवीन पंप झाले सी एन जी, तिथं गॅस भरू आणि मग तिशा निघू आपण जायला घरा. चला तिकडनं निघलो आणि आता ही लोक आल्या इथं मिरच्या घ्यायला कल्याण नेतिवलीला. आता कल्याण नेतिवली आम्ही आता आता कल्याण नेतिवलीला इच्छा ते मिरच्या <clears throat> भराच्या घेऊन आणि मग निघू डायरेक्ट घरा. त्यांना मिरच्या बदल त्या भराच्या द्यायला. ठीक आहे चला. आम्ही आता टाकल्यावर कल्याण फाट्यावर ट्रॅफिकमध्ये बघा, रात ट्रॅफिक लागली इकडं, रात गाड्या लागल्या.
कुठं होतं तिकडेच होतं का?
आता इथंच पुढं गॅस पंप, तिथं गॅस भरता गाडीन आणि मग जाऊ पुढं अजून थोडा सामान घ्यायचं ते घ्यायला.
बापरे, कोण कोण होतं? मग आता.
हा बघा हा कल्याण फाट्यावर नवीन जो झाला ना सीएनजी पंप तो हाच तो हा का. पोचलं घरा तर आता गावांची इथं दुकानं नल्या, इथं घ्यायचे कांदा बटाटी थोडीशी थोडीशी म्हणजे जास्त घ्यायची आहेत, तीस किलो घ्यायची आहेत. तर ती घेतली का आपण आता निघू या ना सोराला घरा बाहेर ना. मिठू मिठू ए मिठू काय कडला झाला सगळा? ठीक आहे चला चला. आता आपण आलो इथं बघा, आपल्या इथं मंडप वगैरे टाकून झालेला आहे सगळा. आता उद्याला आपल्या इथं प्रोग्राम चालू होईल. सो तुम्हाला उद्यापासून तीन दिवस दाखवेनच मी पूर्ण प्रोग्राम आपल्या ब्लॉगमध्ये. चला आपण जाऊ आता आणखीन एक ठिकाणी जायचं आपल्याला. चल नको बेटा, जा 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 तू जा, चल बाय. कल्याण फाट्याला गॅस भरायला गाडीमध्ये गॅस आपला झालाय दोनशे अडुसष्ट सत्तर, दोनशे सत्तरचा बसला हाय. अजून जातोय पुढे, जा रहा है उतना जाने दे. प्रेशर किती आहे? प्रेशर ठीक, चला आपण आता चाललोय बाईला घेऊन एका ठिकाणी. एक पाहुणी घेऊन यायची आपल्या बरोबर. सो ती पाहुणी आता तुम्हाला दाखवतो कोण आहे ती. आपण पाहुणी आणायला चाललोय. मला सांगितलं होतं ना मी कुठं चाललो कुठं चाललो, तर मी आता या बाईला घेऊन, आपल्या मोठ्या बाईला घेऊन चाललोय वडवलीला. चला आपण भेटू आता वडवलीला गेल्यावरच. हाय नमस्कार. काय झालं दादा आमचं? दादा काय झालं?
गेलं ते बाहेर येतील आता. बसा या.
नको बसायला आता.
या ना, या बस.
काय आहे काय आहे सुनच काय तिकडे आहे का?
अगं पैसे कशा रीती काढले?
आता तुम्हाला दाखवता का सरप्राईज. भावना ओळखला का आवाज? आम्ही आता आलतो इकडं तिला भावनाला न्यायला. सो चला आता आपण जाऊ मस्त की घरी, यांच्या यांच्या घरी, आमच्या नाही, यांच्या घरी यायला सोडायला. आता आपण आता यांच्या घरी यांना मुंबऱ्याला सोडू आणि मग आपण आपल्या घरी. आता बघूया किती वाजता आपल्याला. आपण आता पोहोचलोय मुंबऱ्याला. यांना घेऊन चालले आता घरा यांच्या सोराला मुंबऱ्या स्टेशनला. सो आता यांना सोडला का मग आपण पण जरा तिथं बसू पाच एक मिनिटा न मग निघू आपण पण. चला आपण आहे आता मुंब्रा बायपास वरती आहे, आता उतरतोय आता रस्ता. सुनबाई आली बी ना तर घरा लगेच कामाला झुपली. बघा घरा आली बी ना तर लगेच काम चालू झालं लगेच. यो बघा, यो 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 माकडू बघा, आला ना झोपले त्याचा गाडी झोपणं तरी डबल झोपले. चला आपण आव आता इथं बायची इथं बसल्या, बघू जरा थोडा वेळ आराम करू इथं बसू जरा, दमले आज जाम ना शेंगा राखीच आपण.
शेंगा खा जरा.
चला भेटू नंतर आपण आपल्या शिलपाटाला आल्यावर. नमस्कार मंडळी, आता आपण मुंबऱ्यावरून निघलो. आता वाजल्या साडे दहा. तर आपण आता चाललोय आपल्या नाक्यावर. आता आपल्याला आपल्या सलूनवाल्याने बोलवले, आपल्या दाढी केस कापायचे. सो आपण आता ते झाल्यानंतर जाऊ घरी. सो आपण आता चाललोय सलून मध्ये. चला हे बघा आपण आता आलो इथं सलून मध्ये. हा आहे शानू, शानू भाई इधर देखो ना शानू भाई. हाँ यही भाई अपना बाल काटने वाला है अभी.
नमस्कार. आता वाजल्यात बारा पाच. मी गेलो होतो ताई बाईला घेऊन, बाईला घेऊन आलो. त्याच्यानंतर ही मी गेलो सलूनमध्ये. सलूनच्या नंतर मी गेलो ही शिदमार खाण्याला आणि आपल्या रोटी आणायला. सो आपण आता बघा आलोय, आता बारा वाजून दहा मिनटं झाल्यात. ए इकडे बघा माझी पोर बघा, इकडे बघा माझी पोर बघा, पप्पा कडे झाली बघा, इकडे बघा, बघितला माझी पोर बघा, पप्पा कडे झाली म्हणा पप्पा माव माऊ. ए पप्पा कोणचा आहे, पप्पा कोणचा आहे, इकडे बघा सांगते. ए माऊ इकडे पप्पा कोणचा सांग, पप्पा कोणचा आहे, इकडे बघ माई. इकडे बघा सविताची चालू आहे mehndi.
बोटाना पाहिजे.
इकडे बघा पिहूचे कशी mehndi काढले आणि स्नेहाचे बघा किती mehndi काढले.
आहे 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 दे बोटाने लावले.
ताईची तर इथे mehndi काढतं ही इकडं,
माझा चेहरा नका दाखवू mehndi.
जशी का mehndi तिने काढले, आम्हाला घे बोलते.
इकडे बघा,
ताईने mehndi काढली.
हे बघ हिने काढली mehndi. सो आता आपण आलोय घरी. सो आपण आता जेवू आणि मस्तपैकी आराम करू. आज खूप थकलोय मी आज. सो तुम्हा सर्वांना गुड नाईट.